आपल्या कोल्हापुरातलं सगळ्यात मोठं बांगड्यांचं दुकान म्हणजे मंगळवार पेठेतलं सरगम बँगल्स. इथं तुम्हाला बांगड्या स्टार्टिंग 30 रुपयापासून मिळणार. इंस्टाग्रामवरच्या ट्रेंडी बांगड्या, नवीन व्हरायटी, नवीन डिझाईन, सगळं एकदम भारी आहे. आणि इथला विषय म्हणजे तुम्ही 200ची खरेदी केला का नाही, तुम्हाला इथं लकी ड्रॉ कुपन पण मिळणार आहे. त्यासाठी पत्ता तेवढा नीट बघून घ्या. मिरजकर तिकटीला तुम्ही जर गेला, त्या चौकातनं तुम्हाला जायचंय सरळ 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 पुढं जायचंय. समोर लागते शिंगोजी मार्केट. त्या मार्केट पासून पण तुम्हाला सरळ पुढे जाऊन मंगळवार पेठेत गाडी घालायची आहे. बांगड्या तुम्हाला जबरदस्त क्वालिटीच्या मिळणार आहेत, ते पण 100%. पुढे गेल्यानंतर तुम्हाला उजव्या हाताला टर्न मारायचा आहे. योगेश चायनीज लागते, त्याच्या बरोबर तुम्हाला बाजूच्या गल्लीत गाडी अशा आत घालायच्या आणि एक सेकंद मध्ये येते आपलं दुकान, म्हणजे कसं सरगम बँगल स्टोर. इथं 12 महिने धमाका ऑफर सुरू असते. तुम्ही ही स्क्रीनवर बघू शकता. इथला विषय म्हणजे 200च्या तुम्ही बांगड्या खरेदी केला तर तुम्हाला 100% कुपन मिळणार. लकी ड्रॉच्या विनरसाठी पहिलं गिफ्ट असणार आहे पैठणी साडी, दुसरं गिफ्ट असणार आहे ब्रायडल नेकलेस आणि तिसरं गिफ्ट असणार आहे अमेरिकन डायमंड ज्वेलरीच्या बांगड्या. त्यासाठी तुम्हाला पण इथे यायला लागते. अमेरिकन डायमंड ज्वेलरी तुम्ही खरेदी केला का नाही, तर तुम्हाला 30% ऑफ पण मिळणार आहे. काच, मेटल, लाख, फायबर, प्लास्टिक, इथं सर्व प्रकारच्या व्हरायटीच्या बांगड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. लग्न आणि इतर कार्यक्रमाच्या ऑर्डर पण हे घेतात आणि दसरा दिवाळीला इथं धमाका ऑफर असतात. तर तुम्ही पण आजच व्हिजिट करा सरगम बँगल स्टोअरला.